अखिल भारतीय bailgada संघटनेची बैठक आज राजगुरुनगरमध्ये पार पडली आहे. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली? बैलगाडी संघटनेचा हा जो लढा आहे हा खूप मोठा आहे. 2014ला UPAचं सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते. त्यावेळी जयराम रमेश हे वन आणि पर्यावरण मंत्री होते. त्यांनी कायद्यात एक बदल केला आणि बैलाचा समावेश हा जंगली प्राणी म्हणून झाला आणि 2014ला सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती या bailgada शर्यतीवरती बंदी घातली. ती बंदी 2021ला उठली. आता हा सगळा लढा झाला आहे, सगळा पूर्वीचा सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज ही जी बैठक पार पडलेली आहे, माझ्याबरोबर bailgada मालक आहेत. आज बैठक पार पडली, या बैठकीत काय गोष्टी झालेल्या आहेत? bailgada जो sharyat आहे, शर्यतीचा लढा खूप जुना आहे, 7 वर्ष तुम्ही लढा लढलेला आहे. एकंदर काय गोष्टी आहेत थोडक्यात?
जिल्ह्याची किंवा राज्याची जी कमिटी आहे अखिल भारतीय bailgada संघटना, या ठिकाणी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही जी मीटिंग बैठक जी संपन्न होत आहे, या ठिकाणी bailgada जो बंदीत अडकला होता तो बंदीतून bailgada उठवण्यासाठी बऱ्याच राजकीय नेत्यांनी, त्याचबरोबर शासकीय अधिकाऱ्यांनी, ज्यांना ज्यांना बैल आवडतो किंवा बैलाविषयी सत्य माहिती आहे अशा लोकांनी खूप मोलाची मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आम्हा bailgada मालकांना खूप मोलाची मदत केलेली आहे. मी आवर्जून या ठिकाणी महेशदादा लांडगे यांचं नाव घेईल, कारण की bailgada खूप गुंतलेला होता, वाटतच नव्हतं bailgada चालू होईल, कारण की प्राणी मित्र संघटना, पेटा असतील, एनिमल वेलफेअर बोर्ड असतील किंवा इतर आधी ज्या प्राण्यांविषयी ज्यांना लय पुळका होता अशा संघटना खूप चुकीच्या पद्धतीने चुकीचे पुरावे मांडत होते. त्या ठिकाणी आम्ही कुठेतरी कमी पडत होतो, आम्ही पिकवत होतो पण आम्हाला शिजवता येत नव्हतं, विकता येत नव्हतं. पण ज्या वेळेस ज्या सरकारने आम्हाला मदत केली, त्याचबरोबर आमदार खासदारांनी मदत केली, त्याचबरोबर मी अखिल भारतीय bailgada संघटना maharashtra राज्य यांचे मी मनापासून आभार मानतो. कुस्ती ज्याप्रमाणे त्याप्रमाणे आमचा बैलगाड्याचा नाद आहे, या बैलगाड्याच्या नादातून खऱ्या अर्थाने चांगल्या गोष्टी घडत आहे, एक एकी निर्माण होत आहे. जर पुण्यातून माणूस जर आंबेगावमध्ये आला तर त्याचं एकमेकाच्या बाबतीत प्रेम होतं. गोरगरिबाच्या मुली या चांगल्या चांगल्या घरांमध्ये सोयरीक नातेवाईक संबंध होत आहे. म्हणजे bailgada क्षेत्र हे खऱ्या अर्थाने एक सामूहिक बांधिलकी निर्माण करण्याचं क्षेत्र आहे. याच्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या गोष्टी आम्ही घेत आहेत. bailgada गरीब मोठा याच्यात काही माझ्या मते भेदभाव नाही. माझ्या मते ज्याचा बैल लय पळल तो खरा अर्थाने खूप मोठा श्रीमंत आहे, ज्याचा म्हणजे या तळागाळातून खूप खूप चांगले बैल काढतात. याच्यामुळं व्यापारीकरण गोरगरिबांना एक चांगली संधी भेटती. एक 50,000 रुपयाचा बैल आणला, चांगला शिकवला, चांगला ट्रेन केला तर 4-6 महिन्यात त्याचे 5 लाख होतात, 10 लाख होतात. जर तुम्ही बँकेत 50,000 रुपये ठेवले तर त्याचे डबल होण्यासाठी 7 ते 8 वर्ष लागतात. मी प्रामुख्याने प्रामाणिकपणे सांगेल, जर व्यवसाय म्हणून जर bailgada पाहिला तर तो योग्यच आहे. त्याचबरोबर जी गोरगरीब जनता आहे, जो इतर दलित वर्ग, मागासवर्गीय वर्ग किंवा एक ज्यांचं कुटुंबाचं नियोजन होत नाही असे व्यावसायिक आहेत, त्यांचे पण व्यवसायाचे व्यवस्थितरित्या त्यांचा पण उदरनिर्वाह या माध्यमातून व्यवस्थित चाललेला आहे. बैलगाड्या बैठकीच्या माध्यमातून एक नियमावली अखिल भारतीय bailgada संघटना सांगणार आहे. ती नियमावली आम्हा सर्व bailgada मालकांना 100% मान्य असेल. तिचे फायदे तोटे याच्यावरती 5-6 महिन्यात विचार होईल. जर फायदे असतील तो नियम तसाच राहील. जर त्या नियमापासून जर काही जर चुकीचे किंवा तोट्याचे विषय झाले तर तो नियम परत नवीन पद्धतीनं दुरुस्त करण्यात येईल. bailgada हा टिकला पाहिजे, bailgada हा 100% वाचला पाहिजे. बैल हा पुस्तकातला नाही तर जुन्या काळात bailgada, बैल आणि माणसाचं नातं एक थोडक्यात सांगणार आहे. पूर्वी आमच्या काळात म्हणजे आजोबांच्या काळात एक घर असायचं, घर 5-6 खानाचं घर होतं, त्याच्यात 2 खानात माणसं राहायची आणि ज्यावेळेस खूप पाऊस यायचा त्यावेळेस दुसऱ्या खानामध्ये आमची बैल राहत होती. म्हणजे आज पण आम्ही बैलाला एक प्राणी म्हणत नाही, तर तो आमचा अविभाज्य घटक आहे, तो कुटुंबातील सदस्य आहे, कुटुंब प्रमुख आहे.
पुढची पावलं काय असणार आहेत? काय आज बैठकीत चर्चा झाली, काय नियम झाले, काय झालं?
बैठकीत चर्चा अशी झाली की सर्वसामान्य bailgada मालकांना जो घाटात जाण्याचा जो घाटात बैल पळवण्याचा जो त्रास होते, टोकन फी असेल, टोकन फीची कटिंग आणि रॅकमध्ये जे bailgada गाडे जे रांगेत लागतात त्याच्याबद्दल अखिल भारतीय bailgada संघटनेच्या वतीने एक नियमावली नवीन सादर करण्यात येत आहे. ती नियमावली आपल्याला थोड्याच कालावधीत आपल्याला समोर येईलच.
आज या ठिकाणी जी बैठक पार पडली ती bailgada मालकाची बैठक होती. त्या बैठकीत काय चर्चा झालेली आहे आणि एकंदर bailgada sharyat म्हटलं ना की बऱ्याच गोष्टी चर्चेला येतात. हे नेमका लढा काय आहे? बंदी आली, परत बंदी उठली, बरं 2007 पासून हे चालू आहे, बंदी आली गेली आली गेली, 14ला मात्र सर्वोच्च न्यायालयानं पूर्ण बंदीच घातली, मग त्यानंतर 21ला पुन्हा ती बंदी उठली, मग हे 7 वर्षाचा कार्यकाळ काय होता?
ज्या वेळेस बंदी आली होती त्यावेळेस आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये आळंदीला एक आंदोलन केलं. अखिल भारतीयच्या माध्यमातून आळंदी या ठिकाणी आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये सर्व गाडा मालक आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि तिथून पुढं ज्या ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाड्याच्या माध्यमातून आंदोलनाचे टप्पे पुकारले गेले त्या पद्धतीने सर्व ठिकाणी हे सर्वजण लोक उपस्थित राहिले. त्यानंतर जवळपास म्हणजे 2014 पासून ते 2021 पर्यंत बैलगाड्यावरती जशी जशी बंदी पुढं पुढं समजा मग मुंबईला हायकोर्टात गेली, हायकोर्टातून सुप्रीमला गेली, सुप्रीममध्ये तिथं बांधले गेले. मग त्यावेळेस तत्कालीन ज्या टायमाला म्हणजे आपलं जे BJP शिवसेनेचं सरकार होतं त्या टायमाला मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis साहेब होते. त्या साहेबांनी खरं तर आता आमच्यापेक्षा अनेक bailgada मालक हे जाणकार पण आहेत, यामध्ये प्रक्रियेमध्ये काम करणारे पण आहेत, पण त्यातलाच एक भाग म्हणून सांगतो की ज्या टायमाला हा बैल पळतो का नाही पळतो याच्यावरती चर्चा झाली त्यावेळेस फडणवीस साहेबांच्या सरकारने त्या टायमाला एक GR तयार केला. त्याच्याकरता एक संस्था आहे आपली ह्याच्यामध्ये माळशिरस या पट्ट्यामध्ये त्या संस्थेला तशा पद्धतीच्या प्रमाणात ते हे करून घ्यायला लावलं. म्हणजे त्या प्राणी, तो जो बैल प्राणी हा पळू शकतो का नाही तशा प्रकारचं त्याचं निदर्शन करण्यात आलं, त्याचं निरसन करण्यात आलं. मग त्या विषयावरती खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये त्या निर्णयामुळं खरं तर ही बंदी उठली. आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांनी समजा मग वकील असतील कुठं काय असेल हे सरकार त्यावेळेस ती बाजू मांडत गेली आणि त्या सरकारच्या मांडल्या बाजूमुळं खरं तर ही bailgada sharyat चालू झाली.
UPA सरकार होतं, मनमोहन सिंगचं सरकार असताना जयराम रमेश यांनी तो कायद्यात बदल केला, बैलाला जंगली प्राणी म्हणून घोषित केलं. मग या सगळ्यामध्ये कुठेतरी राजकारण होतं, sharyat बंद पाडायचा काय प्रयत्न होता की नेमकं काय होतं, काय वाटतं?
राजकारण हा पार्ट म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहिलंच नाही. जे प्राणी संघटना ते सांगायचे का याला विरोध करायचे, हे फक्त चालू कशी होईल याच गोष्टीकडे bailgada मालकाचं लक्ष होतं. ते काय करतायत या गोष्टीकडे लक्ष द्यायला bailgada मालकांना वेळ नव्हता. या ठिकाणी जी 7 ते 8 वर्ष bailgada sharyat बंद होती तर ती अखिल भारतीय bailgada संघटना असेल, महेशदादा लांडगे असतील, शेवाळे आबा असतील, तर यांच्या माध्यमातून ही sharyat सुरू झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने bailgada मालक हा खऱ्या अर्थाने आज आनंदी झालेला आहे की ज्या ज्या माध्यमातून bailgada sharyat सुरू झाली त्याच्यातून bailgada मालकांना, शेतकऱ्यांना, छोट्या व्यावसायिकांना सर्वांना उद्योगाचं एक साधन तयार झालं आणि संपूर्णपणे हर्ष उल्हास जे म्हणतो वातावरण, तसं वातावरण सर्व bailgada क्षेत्रामध्ये आहे.
आता एक सर्वसामान्य माणूस म्हणून महेश दादा असतील किंवा याच्यामध्ये तुम्हाला ज्यांनी ज्यांना लोकांनी मदत केली त्यांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं, काय मेसेज द्यावा असं वाटतं?
त्यांच्याबद्दल गाडा मालक म्हणून सर्व गाडा मालक त्यांचे सदैव ऋणी राहतील आणि सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतील. ज्यांनी ज्यांनी या काळात मदत केलेली आहे, वाईट काळात मदत कोणी केलेली आहे ते प्रत्येकजण लक्षात ठेवत असतो आणि गाडा मालक म्हणून ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्या सर्वांच्या पाठीशी गाडा मालक म्हणून गाडा मालक राहतील.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, महेश दादा पण आता इथे आहेत, bhosari विधानसभा शेजारचा मतदारसंघ शेजारचाच आहे, दादांची काय परिस्थिती, याचा फायदा होईल असं वाटतं?
दादांना गाडा मालक निश्चित दादांच्या पाठीशी उभे राहतील.
तर आबा, नेमकी ही लढाई काय होती, तुम्हाला कोणी कोणी मदत केली आणि काय परिस्थिती होती एकंदरीत?
bailgada शर्यतीची बंदी आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे 2007ला ॲक्च्युली पहिल्यांदा बंद झालं आणि त्यानंतर बंद चालू बंद चालू होत 2014ला त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाचा एक परमनंट निर्णय झाला की ही बंदच, अशा स्वरूपाचा निर्णय झाल्यानंतर बरेचसे आक्षेप होते बैलगाडी मालकांवरती, हानमार करणे, दारू पाजणे. नंतर एक आक्षेप असा होता की बैल हा पळणारा प्राणी नाही आणि पूर्वी शासन दरबारी असा काही कायदा नव्हता किंवा शासनाने कुठला असा कायदा केला नव्हता की बुवा त्याच्यामध्ये होणाऱ्या छळावरती शिक्षा वगैरे असं काहीच नव्हतं, स्वैर पळवत होते लोक. त्यामुळं ज्या काही प्राणी कल्याणकारी संघटनांनी ते बंद केलं त्यांच्या ते निदर्शनास गोष्टी आल्या. नियमावली नसल्यामुळं लोक स्वैर वागत होते, हानमार करत होते किंवा अनेक प्रकार घडत पण होते.
तर त्या स्वरूपाचा जो लढा चालू झाला, त्याच्यानंतर बंद झाले. बंद झाल्यानंतर मग 2014ला ज्यावेळेस परमनंटली बंद झालं तर उपस्थित मुद्दा आला की बाबा स्थानिक प्रजाती जी आहेत तुमच्या राज्य म्हणजे राज्यातल्या देशातल्या ज्या स्थानिक प्रजाती आहेत, ह्या प्रामुख्याने शर्यतीला वापरल्या जातात, तर ह्याचं संवर्धन होणं कमी झालं. जी माणसं गावरान गाय पाळत होते त्याच्या खोंडासाठी मग त्याच्या कालवडीसाठी पाळले जायचे, ते पाळायचं बंद झालं. बऱ्याचशा प्रमाणामध्ये कितीतरी मला वाटतं 33% जनावरं त्या पिरियडमध्ये कमी झाली. हे सगळे रिपोर्ट पुढे आल्यानंतर आम्ही सर्व लोक लढतच होतो. बैलगाडी मालकांना एक कळत होतं की बाबा आपलं संस्कृतीचा विषय आणि हा संस्कृतीचा विषय असा कसा बंद होऊ शकतो, परंतु त्याचे कारण कुणाच्या लक्षात येत नव्हती.